लिए खुला है मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा. आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, आओ कोई भी पंथी, आओ कोई भी धर्मी, देशी विदेशियों का मंदिर यह हमारा, सबके लिए खुला है मंदिर यह हमारा. मला <clears throat> सारिकाताईंनी हे जे काही <clears throat> संस्था खोललेले आहेत, हे नुसतं संस्थाच नाही तर मंदिर असल्यासारखं आहे सगळ्यांना. <clears throat> याच्यामुळे जे काही बायका घरात बसतेत त्यांना सर्वांना सर्वांना बाहेर काढायचं काम सारिकाताईंनी केलेलं आहे. सारिकाताईंनी खूप सर्वांना खूप सपोर्ट केलेलं आहे.
आपल्यासारख्या लेडीज लोकांना त्यांनी घराबाहेर काढण्याचा प्रयत्न केला आहे आणि स्वतःच्या पायावर उभा राहण्याचा, त्यांच्या पंखांमध्ये बळ देण्याचा, त्यांना स्वावलंबी बनवण्याचा त्यांचा हा प्रयत्न आहे.